आज पूर्ण महाराष्ट्र आरक्षणाच्या धुरळ्यामध्ये पेटतोय. जो तो उठतोय आरक्षणाच्या डिवायडेशन मध्ये, आरक्षणाच्या तुकड्यामध्ये, आरक्षण मला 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 करतोय. हे आरक्षण काही खिरापत आहे का हो? कोणी मागाव शिरणी देवी सारखे मला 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 करा. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी जेव्हा आरक्षणाच्या बाबतीत विचार केला आणि विचार केल्याच्या नंतर ते देत असताना हे काही एक दोन दिवसामध्ये दिलेलं आरक्षण नाहीये. घटना लिहिण्यासाठी किती वर्ष लागले? 2 वर्ष 11 महिने 17 दिवस, म्हणजे जवळपास 3 वर्षाला 13 दिवस कमी. 3 वर्ष अखंड पूर्ण जगातल्या सर्व घटनांचा अभ्यास केला आणि त्या घटनांचा अभ्यास केल्याच्या नंतर आमची जगामध्ये सर्वश्रेष्ठ आणि सगळ्यात भक्कम अशी असलेली राज्यघटना बाबासाहेबांनी निर्माण केली. बाबासाहेबांच्या हातातून स्पेलिंग मिस्टेक झाले अशा म्हणणाऱ्या दीडशे आण्याला बाबासाहेब काय कॉप्या करून पास झाले होते स्पेलिंग मिस्टेक व्हायला? धनगरांचं धनगरांचं धनगर झालं किंवा ड आणि रचा फरक आहे, ते कॉपी करून पास झाले होते का? कॉपी करून पास झाले होते? तुमच्यासारखे चेले चपाटी करून नेतेगिरी केली होती का त्यांनी? त्या बाबासाहेबांची चूक दाखवणाऱ्या नेत्यांना मी म्हणू इच्छिते, कारण डॉक्टर बाबासाहेबांच्या डिग्र्या मोजायच्या झाल्या ना, त्या बाप तुलाच नाही, त्या बापाने दम लागतो. एका दमात बाबासाहेबांच्या डिग्र्या सुद्धा मोजता येत नाही त्या माणसाच्या हातून. आम्हाला शांत, कारण मशीन आहे, मशीन बिघडू शकते, बंद पडू शकते, धक्का लागला तरी वायर ढिला झाला तरी आवाज बंद होऊ शकतो. सारे लोक आहेत, आपण घटनेला मानणारे लोक आहेत, आपण सर्व धर्म समभावाला मानणारे लोक आहेत. मी सर्व तमाम महाराष्ट्राच्या जनतेला सांगू इच्छिते, तुम्ही जमीनदार असाल, तुम्ही वतनदार असाल, तुम्ही मामलेदार असाल, तुमच्या खानदानी आमदार खासदार असतील, पण मी अभिमानानं सांगते, माझा समाज इमानदार आहे. माझा समाज कधीही कोणाची बेईमानी करत नाही. माझा समाज कधीही कोणाच्या ताटातलं हिसकावून घेत नाही. माझा समाज कधीही कोणाचं मागत नाही. अर्धी रोटी खाईल, पोटभर खाईल, नाही उपाशी राहील, परंतु कोणाच्या ताटातलं पाहत नाही कोणाच्या ताटात जास्त आहे, कोणाच्या ताटातला भात माझ्या समाजाला जास्त किंवा पांढरा वाटत नाही. माझा समाज त्या कोपनचे 2 रुपये किलोचे तांदूळ खाईल, पण बासमतीची आशा करून कोणाच्या इथं चोरी चपाटी करत नाही, कोणाला लुबाडत नाही. म्हणून माझा समाजावर मी अभिमानाने सांगते, माझा समाज इमानदार आहे.
कारण अशा समाजात मी जन्म घेतला की जिथं फक्त कष्ट, कष्ट आणि कष्टच करावी लागतात आणि कष्टाचंच खातो आम्ही, कष्टाचंच खातो, जग करी हाप हाप. याला हाफाप लागली, याला भस्म्या झालाय. याच्याकडे जमिनी आहेत. आज जो कोणी अवकात काढतोय आमचा, त्याचं नाव काय, बाराटे का बोराटे हो? ते किती बाराचं आहे कोणाला माहित? तो म्हणतोय त्यांची अवकात काय आहे हो आदिवाशांची? अरे बाबा, 3 दिवसात एका हाकेवर एकही रुपया न खर्च करता आम्ही जर एवढा समाज एका तालुक्यात जमवू शकतो, तर अख्ख्या महाराष्ट्राचा विचार कर. अख्ख्या महाराष्ट्रामध्ये जर मीडिया असेल, मीडियाने समाज दाखवावा ही तरी पब्लिक फक्त 3 दिवसात जमा झाली पब्लिक आहे. आणि याच्यात कर्मचारी खूप कमी आहेत, कारण वर्किंग डेच्या दिवशी आज हा कार्यक्रम आहे. वर्किंग डेच्या दिवशी कार्यक्रम आहे म्हणून कर्मचारी लोक फार कमी आलेत. परंतु गोरगरीब आदिवासी, आमचे शेतात काम करणारे आदिवासी, सोयाबीन काढायचा गर्दा शेतात टाकून एक दिवस समाजासाठी म्हणून आलेला आदिवासी समाज आहे. कारण दिवस कामाचे आहे, परंतु माझा समाज बुडतोय, माझ्या समाजाच्या बोकांडी कोणीतरी बसायला येतोय. माझ्या बायकांनी फार सुंदर घोषणा दिली, मला फार हसायला आलं त्या घोषणेचं, की काय म्हणले हो, जातीचा दाखला, जातीचा दाखला दे म्हणती, पुढचं म्हणत नाही मी, कारण ते सभ्य माणसानं त्यांच्या असभ्यतेला त्यांना शोभलं ते. त्या लोकांनी जे जे काही आपल्याला म्हणलं, अवकात काढली, काय काढलं, कारण त्यांची ते रक्तात गुणधर्म असतील. आपण कोण आहोत? इमानदार आहोत, कारण धरतीशी मातीशी इमानदार आहोत. तर हा आमची अवकात काढतोय, बाबासाहेब आंबेडकरांच्या चुका काढतायत. पंढरपूरचं ते आंदोलन पुन्हा त्यांनी कुठं आणलं? औरंगाबादला आणलं म्हणतात, छत्रपती संभाजीनगर. आणि तिथे आमची जात पडताळणी ऑफिस आहे. जात पडताळणी ऑफिसमध्ये खिल्लारी नावाच्या कुटुंबाचं धनगड या जातीचं प्रमाणपत्र रद्द करण्यासाठी तिथे ठिय्या आंदोलन केलं म्हणा. मी असं युट्यूबला वाचलं, म्हणजे ऐकलं. जर एका कुटुंबातल्या 7 ते 8 लोकांची